अशा प्रकारची छोले मसाला ही भाजी जर तुम्हाला खायची असेल तर या व्हिडिओमध्ये व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा। नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी ब्लॉग्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। तर आजची आपली रेसिपी आहे छोले मसाला। तर बघूयात आपण छोले मसाला। छोले बनवण्यासाठी मी घेतलेले आहे 1 वाटी भिजवून छोले, ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। तर आपण ते कुकरला शिजायला लावूयात। छोले कुकरमध्ये टाकले आहे, त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकणार आहे। आपण पाणी ओतून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे। आता आपण याला झाकण लावून याच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घेऊ। तर आता आपण वाटण करण्यासाठी घेतले आहे 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहे, 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे, त्यामध्ये छोले घेतलेले आहे, शिजवलेले छोले घेतलेले आहे, 2 मिरची, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1-2 इंच आलं घेतलेलं आहे। तर आपण या सर्वांचं आता वाटण करू। कांदा, आलं, लसूण आणि मिरची हे एकत्र वाटत आहे। कांदा, लसूण, अद्रक आणि मिरचीचं वाटण तयार आहे। आता आपण टोमॅटो आणि शिजवलेले छोलेचं वाटण करून घेऊ। छोले मसाला बनवण्यासाठी आपण काय साहित्य घेतलेले आहे ते पाहू। इथे घेतलेले आहे शिजवलेले छोले आणि टोमॅटो एकत्र बारीक करून घेतलेले आहे। हे कांदा, अद्रक, लसूण आणि मिरची एकत्र वाटून घेतलेले आहे। हे कस्तुरी मेथी घेतलेली आहे, थोडे खडे मसाले घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरे घेतलेले आहे, 2 चमचे छोले मसाला, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धना जिरा पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि शिजवलेले छोले। तर चला आपण रेसिपीला सुरुवात करू। ते मी 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे। आता हे तेल आपण गरम करून घेऊ। त्यामध्ये खडे मसाले टाकू, 3 तेजपत्ता, 3 लवंग, 3 मिरी। आता त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकू। ते तडतडलं की 1 चमचा जिरे टाकू।
त्यानंतर आपण त्यामध्ये कांदा, लसूण, अद्रक, मिरचीचं वाटण टाकू। हे आपण मंद आचेवरती चांगलं परतून घेऊ। आता आपलं हे वाटण परतून झालेलं आहे। आपण त्यामध्ये टोमॅटो आणि छोलेचं वाटण टाकू। हे पण चांगलं परतून घेऊ। हे वाटण आपण गॅस मोठा ठेवूनच परतू।
आता आपल्या वाटणाला साईडने तेल सुटलेले आहे. तर यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ. पण यामध्ये कस्तुरी मेथी टाकून ती पण चांगली परतून घेऊ. तर त्यामध्ये आपण छोले मसाला टाकू, त्यानंतर मिरची पावडर, धना जिरा पूड, हळद पावडर, गरम मसाला, हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. गरज असल्यास अजून तुम्ही त्यामध्ये तेल ॲड करू शकता. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू. आपण त्यामध्ये 1 चमचा तेल टाकू.
हे व्यवस्थित परतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये शिजवलेले छोले टाकू. हे सर्व मिक्स करून घेऊ. आता आपण आपल्या गरजेप्रमाणे त्यामध्ये पाणी टाकू. मी यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे. आपला छोले मसाला ही भाजी रेडी झालेली आहे. आपण त्याला एक उकळी घेऊ. आता आपली छोलेची भाजी तयार झालेली आहे. आपण त्याला थोडी वरून कोथिंबीर टाकू. तर तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.